नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आम आदमी पक्षाचे संस्थापक सर्वेसर्वा आणि सगळ्यात मोठे नौटंकीबाज जे आहेत Arvind Kejriwal यांचं तुरुंगात जाणे, नंतर बाहेर येणे प्रचारासाठी, परत नाटकं करणे की मला वेगवेगळ्या टेस्ट कशा करायच्या आहेत काय ते, पण ते कोर्टाने नाकारणे आणि प्रत्यक्ष 1 तारखेचा शेवटचा टप्पा झाल्याच्यानंतर परत ह्यांना तुरुंगात जावं लागणे, हे सगळे प्रकार चालू असताना मध्ये जिल्हा न्यायालयामध्ये त्यांनी दाखल केलेल्या अर्जावरती निकाल आला आणि त्या न्यायाधीशांनी त्यांना बेल दिली, म्हणजे जामीन मंजूर केला. तो मंजूर केल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं त्यांच्या सगळ्या पाठीराख्यांनी, ह्या लिब्रांडू पत्रकारांनी, तथाकथित डाव्या सेक्युलरांनी आनंद व्यक्त केला, मोदीची हुकुमशाही कशी मोडून पडलेली आहे आणि न्यायव्यवस्थेचा कसा विजय आहे, सगळं झालं. या निकालाची शाई वाळायच्या आतच ह्या सॉलिसिटर जनरलनी जो जेव्हा दावावरती उच्च न्यायालयामध्ये केला होता त्याच्यामध्ये हे स्पष्ट सांगितलं होतं की जे पुरावे आम्ही सादर केले ते त्या न्यायाधीशांनी बघितलेच नाहीत. बरं, हे नुसतं तोंडी सांगितलंय असं नाही, त्यांनी हे प्रत्यक्ष उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींच्या निदर्शनास आणून दिलं की खालचा न्यायाधीश असं सांगतो आहे, खालच्या कोर्टाचा न्यायालयाचा, की हे सगळे तुम्ही सादर केलेले कागदपत्र पाहायला मला वेळ नाही. कुठल्याही अशा प्रकरणामध्ये आलेल्या सगळ्या ह्याच्या संदर्भामध्ये त्याला बेल देणं हा नियम आहे, म्हणून मी तातडीनं बेल देतो आहे. म्हणजे कल्पना करा, अतिशय गंभीर असा तो गुन्हा आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये ईडीनी म्हणजे जे काही सगळं प्रकरण समोर आले त्याच्यामध्ये उलटं असतं, बर्डन हे नेहमी समोरच्यावरती असतं की त्यानं सिद्ध करायचं की तो निर्दोष आहे. एरवी बाकी सगळ्या हा बारीक फरक जरा लक्षात घ्या, मी तुम्हाला विनंती करतो. कुठल्याही प्रकरणामध्ये जेव्हा पोलीस पकडतात तेव्हा पोलिसांना सिद्ध करावं लागतं की गुन्हा त्यांनी केला आहे तोपर्यंत तो निर्दोष असतो. ईडीच्या कारवाया किंवा PMLA ह्या सगळ्या ह्याच्यामधली अडचण अशी आहे की याच्यामध्ये ज्याच्यावरती हा आरोप केलेला आहे त्याला हे सिद्ध करावं लागतं की तो निर्दोष आहे म्हणून, तो दोषी आहे म्हणून तर त्याच्यावरती कारवाई सुरू झालेली. उलट आहे थोडंसं, केवळ ही जी प्रकरणं आहेत PMLA, prevention of money laundering ह्याच्या संदर्भातल्या प्रकरणामध्ये, कारण की हे ट्रेल आधीपासून सापडलेले असतात, त्याचे पुरावे आधीच मिळालेले असतात, त्याच्यानंतरच त्यांना अटक केलेली असते, कारवाई सुरू झालेली असते. ह्यांचा बदमाशपणा बघा किती येते. खालच्या न्यायालयामध्ये तुम्ही गेलात, तुम्हाला तुमच्या ह्याच्याप्रमाणे काय म्हणता येईल तसं ते तुम्ही ताबडतोब काय जामीन मंजूर करून घेतला, काय मॅनेज करायचं ते केलं असो, पण त्याच्यावरती टीका करण्यात अर्थ नाही. नियमाप्रमाणे ईडीच्या वकिलाने तातडीनं उच्च न्यायालयामध्ये धाव घेऊन जेव्हा हे सिद्ध केलं की खालच्या न्यायालयामध्ये आम्ही सादर केलेले पुरावेच पाहिलेले नाही आहेत, कागदपत्रच तपासलेले नाही आहेत. मग उच्च न्यायालयाने ह्याची सगळ्यांची दखल घेतली, ह्याची जी काही जेल आहे, ह्याचं तुरुंग आहे तो कायम ठेवला, त्याच्या जामिनावरती स्टे दिला. आता सगळं पाहून पुढं काय निकाल यायचा ते येईल. आम्ही तुमच्या समोर एक वारंवार मुद्दा ठेवतो आहोत. हे जे सगळं नॅरेटिव्ह सेट करणं चाललं आहे, आपल्या व्यवस्थेमधले दोष दाखवणे, ते मोठे करणे, त्याच्यावर हल्ले करणे, त्याच्या निमित्तानं आरडाओरडा करणे, तुम्ही ह्या सगळ्यांची 24 तासामध्ये बदललेली भाषा बघा. त्यांना खालच्या कोर्टाने, न्यायालयाने जामीन दिल्याच्या नंतर ताबडतोब ह्यांची सगळ्यांची वक्तव्य तपासा आणि वरच्या न्यायालयामध्ये त्याला आव्हान दिलं गेलं, ते आव्हान मान्य करून त्याच्यावरती स्टे म्हणजे त्याच्यावर स्थगिती आली आणि यांना तुरुंगात लागते की लगेच त्यांची भाषा बदलली. म्हणजे एका मिनिटात सरड्यापेक्षाही जास्त वेगाने हे रंग बदलतात. म्हणजे एका मिनिटात तुम्हाला मोदी हुकुमशाही की नाही, न्यायव्यवस्था चांगली काम करते की नाही कळतं, लगेच दुसऱ्या मिनिटामध्ये ती उलटा पालटी होऊन जाते. बरं, इतकं करूनही तुम्ही ज्या पद्धतीनं फटाके फोडले आणि आनंद व्यक्त केला आणि काय काय केलं, अरे त्यांनी असं काय मोठं देशकाम की देशप्रेमाचं काम की देशभक्तीचं काम केलेलं आहे. हा जो सगळा दारूचा घोटाळा आहे त्याच्यामध्ये हे सगळं प्रकरण चालू आहे. तुम्ही असे काय भगतसिंगाचे अवतार स्वतःला समजायला लागलात? म्हणजे ह्याच्यातला हा जो सगळा ढोंगाचा भाग आहे किंवा तथाकथित देशभरचे सगळे सुटला रे केजरू भाऊ, अरविंद भाऊ सुटला रे, म्हणजे जसं काय तो तू काय मोठं देशभक्ती पोटी कुठंतरी तुरुंगात इंग्रजांनी तुरुंगात टाकलं होतं आणि बाहेर सोडलं की आनंद व्यक्त कराल, काय परिस्थिती होऊन बसलेली ही. आणि तथाकथित बुद्धिवंत ज्या पद्धतीनं त्याचा सगळा प्रतिवाद करतात ते जास्त भयानक आहे सगळं. अरुंधती रायला जेव्हा प्रत्यक्षात त्यांच्यावरती कारवाईला परवानगी भेटली आणि यांच्या ज्या प्रतिक्रिया उमटल्या भयानक आहेत त्या सगळ्या. 14 वर्षापूर्वीचं जरी प्रकरण असलं तरी तिची मानसिकता कशी देशद्रोहीची दोषद्रोही आहे. आणि ह्याच्यातला बदमाशपणा लक्षात घ्या. मी तुम्हाला परत तो एक संदर्भ सांगतो की त्यांचं असं वक्तव्य अरुंधती रायचं हे सगळं एकाच ह्याच्यात, म्हणजे हे वेगवेगळं काही नाही आहे. हे सगळे ठिपके जोडले तर एकच तो देशद्रोही देशविरोधी आतंकी चेहरा समोर येतो. अरुंधती रायचं असं म्हणणं होतं की Kashmir was never the part of India. अरे मी जुनं तुम्हाला सांगत नाही, आत्ता 4 दिवसापूर्वी सिंदखेड राजाला लखुजी जाधवांच्या समाधीस्थळाच्या परिसरामध्ये उत्खननामध्ये प्राचीन मंदिराचे अवशेष सापडले, शेषशाही विष्णूची मूर्ती सापडली. त्या मूर्तीवर तर जे अलंकरण आहे अतिशय सुंदर असं, ज्या पद्धतीनं समुद्र मंथनाचा देखावा कोरलेला आहे किंवा लक्ष्मी त्याच्या पायाशी बसलेली आहे, हे सगळं अशाच पद्धतीनं हे सगळे मूर्ती आणि असे सगळं अलंकरण काश्मीरमध्ये पण सापडलेलं आहे. काश्मीरमधल्या मार्तंडा सूर्य मंदिराचे जे आता त्याच्यातलं जे म्हणजे भग्न वास्तू ती उभी आहे, तसंच त्याच पद्धतीचं दुसरं सूर्य मंदिर हे प्रसिद्ध असं कोणार्कचं सूर्य मंदिर आहे. तिसरं सूर्य मंदिर गुजरातमध्ये मोढेराला सूर्य मंदिर आहे.
त्याच पद्धतीच्या मूर्ती कल्याणाचा राजतरंगिणी ग्रंथ हा उपलब्ध आहे काश्मीरमधला, किंवा काश्मीरी शैवमत नावाचं एक दार्शनिक महत्त्वाचा अतिशय असा ग्रंथ आहे. हे सगळं असताना किंवा या ज्या ठिकाणी बसून मी हा Video करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या जवळ देवगिरी किल्ल्यावरती जो संगीतज्ञ शारंगदेव म्हणून होता त्याचे मूळ काश्मीरी होते. आणि अरुंधती राय असं बिनधास्त विधान करणार की Kashmir was never part of India. काय तुझा अभ्यास, काय तुझी ह्या विषयातली गती आणि काय त्याला समर्थन करणाऱ्यांचा बौद्धिक भ्रष्टाचार. आत्ता केजरीवालांचं समर्थन करणारे, अरुंधती रायचं समर्थन करणारे, बौद्धिक पातळीवरती त्यांच्या बाबतीमध्ये भरभरून लिहिणाऱ्यांवरती माझा आक्षेप हा आहे. हे सगळे लोक जास्त गुन्हेगार आहेत. प्रत्यक्ष रस्त्यावरती उतरून एखाद्याचा खून करणारा परवडला, तो नालायक आहे, मूर्ख आहे, त्याचं डोकं कसं भ्रष्ट झालेलं आहे किंवा काय, त्याला उचलून प्रत्यक्ष शिक्षा तरी करता येते. हे जे सगळे बौद्धिक भ्रष्टाचार करणारे प्रचंड मोठे गुन्हेगार आहेत. पिढ्यानं पिढ्या यांनी अशा बौद्धिकतेनं नासवल्या. पुन्हा एक उदाहरण सांगतो मी. अयोध्येच्या राम मंदिराच्या त्या परिसरामध्ये प्राचीन काय मंदिराच्या खांबांचे जे अवशेष सापडलेले होते तेव्हाचीच गोष्ट आहे. यापूर्वी जेव्हा त्या ठिकाणी आणीबाणीच्या मागे पुढे 75-76 काहीतरी साल आहे, त्या सालामध्ये झालेल्या सर्वेक्षणामध्ये हा अहवाल समोर आल्याच्या नंतर तो दाबला गेला. हे के के महम्मद त्या समितीचे सदस्य सांगतायत. त्या ठिकाणी एक प्राचीन मंदिर होतं, वैष्णव मंदिर होतं, बाकीचे सगळे त्यांनी जे पुरावे सांगितलेले सगळे ते. आणि ह्यांचा बौद्धिक भ्रष्टाचार भयानक हा आहे की रोमिला थापर असो, इरफान हबीब असो, हे सगळे बदमाश बौद्धिक असं सांगतायत की समतल जागेवरती मस्जिद उभी होती. म्हणजे आत्ताही या सगळ्या मंदिराच्या बांधकामाप्रसंगी ते सगळे अवशेष काढून बाजूला ठेवलेले आहेत, कुठल्याही अभ्यासकाने तपासावेत ते. काश्मीरमधलं पण तीच गोष्ट आहे. म्हणजे हे जे खोटं नॅरेटिव्ह पसरवतात ना, आता मी परत तो धागा आता इथे अरविंद केजरीवालच्या प्रकरणाला आणून जोडतो. ज्या पद्धतीने यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे त्याचे पुरावे ईडीला ज्या पद्धतीने मिळाले, जे मनी ट्रेल सापडलं, तो पैसा गोव्याच्या विधानसभा निवडणुकीमध्ये कसा खर्च झाला हे सगळं दाखवून दिल्याच्या नंतर केवळ एक अरविंद केजरीवाल नव्हे तर जसं काही एखाद्या गँगचा लीडर असावा तशी ती सगळी आम आदमी पक्ष म्हणजे लुटारूंची टोळी आहे, त्याचा हा लीडर आहे, हे सगळं पुराव्यानिशी त्या ठिकाणी मांडलेले आहे. त्याचे बाकीचे सगळे चालू असताना हे समर्थन काय करायला लागलेत की नाही नाही तो कसा निष्ठावान आहे आणि तो कसा काय निर्दोष आहे, आणि हे ठरून ठरून कसं लावलेलं. अडचण इथे आहे, त्यांनी केलेला भ्रष्टाचार किंवा आता जो पाण्याचा भयानक प्रश्न तयार झालेला आहे Delhi ला आणि फुकट पाणी वाटणारे लोक होते.
हे सगळे यांचे जे काही भ्रष्टाचाराचे पुरावे आहेत ते प्रत्यक्ष लोकांना आता भोगावे लागत आहेत. असाच विजेचा प्रश्न तयार झालेला आहे तिथे, तुम्ही फुकट वीज देतो म्हणले होते. याच पद्धतीनं नालेसफाईचा सगळा गंभीर प्रश्न तयार झाला आणि त्या यमुनेला मागच्या पुरामध्ये अर्धी Delhi बुडालेली होती. आता परत पावसाळा तोंडावरती आहे. वारंवार हे सिद्ध होत आहे की यांनी ज्या पद्धतीचा सगळा हा भ्रष्टाचार चालवलेला होता, बाकी कागदपत्र आणि न्यायालयामधल्या केस आणि ह्या सगळ्या चालत राहतील. आत्ता ह्या घडीला मी बोलतो आहे तेव्हा Delhi मध्ये पाण्याची भयानक समस्या तयार झालेली आहे. आत्ता मी बोलतोय तेव्हा तुम्हाला पावसाळा सुरू होत आहे आणि आत्ताच पुन्हा काही दिवसामध्ये ते नाले सफाईचं सगळं बिंग उघडं पडणार आहे. अरविंद केजरीवाल हे ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार करतायत त्याचा सरळ थेट प्रत्यक्ष पुरावाच काय, त्याचा अनुभव Delhi च्या सर्वसामान्य जनतेला त्याला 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 तोंड द्यावं लागतं आहे. आणि हे बदमाश सगळे बौद्धिक पातळीवरती त्यांचं समर्थन करतात आणि जेव्हा बोलतात तेव्हा हे विद्वान कशा पद्धतीनं बांधले गेलेले आहेत, त्यांच्या दावणीला विकल्या गेलेले आहेत आणि करोडो रुपयाच्या जाहिराती वर्तमानपत्रामध्ये देऊन सगळा मीडिया कसा अंकित करून ठेवलेला होता अरविंद केजरीवालांनी समोर येत आहे. या प्रकरणामध्ये न्यायालय जे काही निर्णय देईल तो मान्य आहे. आम्ही प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळेस सुद्धा असं म्हणालो होतो की जो काही निकाल असेल तो आम्ही मान्य करू, कारण की सगळ्यात पहिले म्हणजे लोकशाही जिंकलेली आहे मतदान झालं तेव्हा. पण हे बदमाश तेव्हा काहीच म्हणत नव्हते आणि जेव्हा मोठ्या प्रमाणात विरोधकांच्या जागा निवडून आल्याच्यानंतर मग यांचं तोंड चूप झालं. पुन्हा मध्ये EVMच्या बाबतीमध्ये इलॉन मस्कने केलेल्या ट्विटवरून यांनी गोंधळ करायचा प्रयत्न केला होता. हे सगळं ठरवून ठरवून बुद्धिभ्रम करायचे कसे प्रयत्न हे लक्षात घ्या आणि हा जो सगळा देशद्रोही अजेंडा आहे, नॅरेटिव्ह आहे, खोडून काढा. इथेच थांबूयात. धन्यवाद.